हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. बंगालमध्ये सकाळ सकाळीच खूप छान ऊन पडलं आहे. इथं तर जास्त काही पाऊस पडलाच नाही यावर्षी. आपल्या महाराष्ट्रात बाकी राज्यामध्ये भरपूर असा पाऊस आहे, पण बंगालमध्ये यावर्षी कमीच पाऊस पडला. आणि हरताळ गौरीचा उपवास होता, तर मला चाफ्याची पानं फुलं वगैरे पाहिजे होती, तर इथं मला फौजी आता पानं फुलं वगैरे काढून देत आहेत. जास्त काही लांब जावं लागलं नाही, आपल्या घरासमोरच झाड होतं, तर इझिली आपल्याला फुलं पानं मिळाली. तर त्याच्यानंतर ना मी इथं हराळी आगारडा वगैरे घेत आहे. आणि पार्वती मातेनं पण जंगलामध्ये जे काही तिला वस्तू वगैरे मिळतात त्यात त्यांनीच त्याची पूजा केली होती. तर मी पण आता इथं आगारडा हराळी वगैरे घेतली. चला तर जाऊन आता आपण पूजा करूया. आणि चला तर आज हरताळकीचा उपवास आहे. सकाळपासून घरातली सगळी कामं आवरली, थोडंसं पूजा वगैरे मांडण्याची तयारी केली. उद्या गणपती बाप्पा येणार तर थोडेसे डेकोरेशन वगैरे केलं, जास्त काय नाही, थोडंफार केले, कारण फौजींना वेळ नाही, फौजींचं काहीतरी महत्त्वाची कामं चालू आहे. त्यामुळे फौजी म्हटले तुला जमेल तसं कर, थोडंफार मी केले. चला तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते. आता मी सगळं आवरले, पूजा अजून करायची आहेत. आता 12 वाजले, कुणाल आपला 10 मिनिटांनी येईल, कुणाला घेऊन येते, त्याच्यानंतर पूजा वगैरे करीन. आणि घरातली कामं वगैरे ना सगळे आवरलं आहे. सकाळपासून पटपट आवरत होते, तरी पण 12 वाजले आवरायला. थोडंसं बाकीची पण कामं होती, पसारा इकडं तिकडं सगळं आवरलं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते मी कसं काय केले पूजेची तयारी वगैरे. चला बॅक कॅमेरानं दाखवते. आणि इथं पूजेला लागणारं साहित्य वगैरे सगळं ठेवलं आहे. आणि छान असे पूजा वगैरे मांडल्या. बाकी घरातलं म्हणाल तर सगळं आवरलं आहे, झाडू वगैरे फरशी. आणि माझा उपवास आहे, बाकीच्यांसाठी स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. ह्या रूममधलं पण सगळं आवरलं आहे. आणि चला आता जाऊया, कुणाला घेऊन येऊया. 5 मिनटं राहिल्यात. आणि बाहेर पण ना थोडीशी रांगोळी तर नाही मिळाली, जे चॉक असतात ना अर्णव कुणालचे खेळायचे, त्याच्यापासूनच थोडीशी अशी रांगोळी बनवल्या, कारण छान वाटतं थोडं अंगणात रांगोळी असली ना, काहीतरी सण वगैरे असला तर अंगणामध्ये रांगोळी असावी. इथं काही रांगोळी मिळत नाही. आता पुढल्या वेळेस गावी गेलो की ना येताना पक्का रांगोळी घेऊन येणार. आता इथं पण मला रांगोळी काढायची तर मी इथं फुलांचीच रांगोळी काढीन. तर चला जाऊया आपण. आणि यानंतरचा व्हिडिओ घेते मी, कुणाल पण येईल, कुणाल थोडा व्हिडिओ घ्यायला पण मला मदत करेल. चला तर जाऊया आपण, आता त्याला घेऊन येऊया. आणि चला आता आपण कुणालला आणायला जाऊया, त्याचा टाईम झाले. आणि दरवाजाच्या पुढं छान असे ना माळा पण लावल्यात फुलांच्या, छान वाटते. आपल्या घरी गणपती बाप्पा पण येणार आहे, तर थोडीफार तयारी केली. चला तर जाऊया, कुणालचा टाईम झाले. चला. इकडं आज खूप कडक ऊन आहे, खूपच कडक.
आणि कुणाल आता आपला स्कूलमधून आला, त्याला स्कूलमधून आणलं. चला म्हटलं आता आपली पूजेची मांडणी करूया. पूजेला लागणारं सगळं साहित्य मी इथे एकत्र केलं होतं. पानं, फुलं, फळं, दूध आणि वाळूची पिंड बनवायची होती, तर वाळू वगैरे पण आणली होती. आणि आता इथं फुलांनीच मी रांगोळी वगैरे बनवीन, फुलांनीच आपलं सगळं सजवणार आहे. इथं रांगोळी काही मिळालीच नाही. आता गावी जाईन ना तेव्हा पक्का रांगोळी घेऊन येईल, कारण रांगोळी नाही घातली ना आपली पूजा अधुरी आहे असं वाटतं. थोडंसं रांगोळी वगैरे असलं तर छान वाटते, पण चला काय करणार, जे आहे त्याच्यामध्ये आता मी पूजा करत आहे. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया मी कशी पूजा केली वगैरे. आणि मागल्या वर्षी ना माझ्या मैत्रिणी वगैरे भरपूर होत्या जम्मूमध्ये, त्यामुळे आम्ही एकत्रच पूजा केली. खूप छान वाटतं आणि ही पूजा एकत्र करायला छान वाटते. पण आता काय करणार, ह्या वर्षी इथं कोणच नाही. दोन माझ्या फ्रेंड आहेत मराठी, पण दोघी पण गावी गेल्या आहेत, त्यामुळे मला एकटीलाच पूजा करावी लागत आहे. चला काही हरकत नाही. आणि छान अशी आता मी वाळूची पिंड वगैरे बनवली. तर कशी वाटली हा पिंड मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता मी पूजा करून घेते आणि नंतर बोलते. आणि चला आता पूजा वगैरे झाली आणि मी थोडेसे फ्रूट वगैरे पण खाल्ले. आमच्या इकडे एका टायमाला फ्रूट वगैरे खातात आणि संध्याकाळी आता चहा वगैरे घेईन. थोडंसं पाणी पण पिलं, छान वाटलंय. आपला कुणाल आता जेवण करून झोपलाय. मला आता चेंज करायचे सगळे कपडे वगैरे, कारण खूप अशी गरमी पण आहे आणि दिवसभर साडीमध्ये काम होत नाही. छान आता पूजा वगैरे झाली, तर आता म्हटलं चला, तर चला बघूया आता ह्याच्यानंतरचं रुटीन काय काय आहे. अर्णव आपला स्कूलला गेलाय. फौजींचं काही इम्पॉर्टंट काम आहे, त्यामुळं फौजी सकाळी 6 वाजता गेल्यात, तर अजून काही आले नाही, जेवायला पण आले नाहीत. आता इथं जवळच आपल्या क्वार्टरजवळ महादेवाचं मंदिर आहे, तर म्हटलं जाऊया तिथं पण आशीर्वाद घेऊन येऊया. असं तर आम्ही जातोच मध्ये आधी, पण आज छान असा दिवस आहे, तर आजच्या दिवशी तर गेलंच पाहिजे मंदिरामध्ये. आणि इथल्या UP Bihar साईडच्या महिला आहेत ना, ते तिथं जाऊनच पूजा करतात. आपल्या महाराष्ट्रातच घरामध्ये पूजा केली जाते. तर चला आता सकाळची पूजा घरामध्ये झाली, संध्याकाळची पूजा मंदिरामध्ये करूया. चला तर मग. आणि चला आता मंदिरामध्ये जाऊया. अर्णव कुणाल पण माझ्यासोबत आले होते. मंदिर आपल्या घरापासून जवळ आहे. आमची लाईन झाल्यानंतर दुसऱ्या लाईनलाच मंदिर आहे, जास्त काही लांब जायला लागत नाही. तर म्हटलं चला जाऊया. आणि त्या मंदिरामध्ये UP Bihar साईडच्या ज्या लेडीज आहेत ना, त्यांनी संध्याकाळचीच पूजा करतात. तिथं गेल्यानंतर भजन कीर्तन वगैरे असतं. तर म्हटलं चला आपण पण जाऊया, छान वाटतं आणि थोडा वेळ रात्रीचं जागरण वगैरे करावं असं म्हणतायत. तर म्हटलं चला तिथं जाऊन, आणि त्यांनी भरपूर वेळ असं भजन वगैरे केलं तिथं. मी थोडा वेळ थांबली, त्याच्यानंतर मी पण घरी आली, कारण फौजींसाठी अर्णव कुणालसाठी पण मला जेवण बनवायचं होतं.
चला तर आता मी मंदिरामध्ये पूजा वगैरे करून घेते. आणि इथं माझी पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर सर्व लेडीज इथं भजन वगैरे करणार होत्या, तर मी पण थोडासा ढोलक वगैरे वाजवला. मला काही येत नाही पण आवडतं आहे, तर म्हटलं चला थोडं मी पण वाजवते. बाकी काही लेडीजांची अजून पूजा वगैरे चालू होती. चला तर मग भजन करून घरी जाऊया. आणि चला आता मंदिरामध्ये वगैरे जाऊन आली. आता मला अर्णव कुणालसाठी दूध द्यायचं आहे. सकाळी साडी चेंज केली होती, त्याच्यानंतर परत आता नेसली मंदिरात जाण्यासाठी. भरपूर अशा तिथं लेडीज आल्या होत्या आणि मस्त तिथं पण कार्यक्रम म्हणजे छान होते, सर्वांनी छान पूजा वगैरे केली. चला त्यांना आता दूध वगैरे देतो, खूपच वेळ झालाय. आणि हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. अर्णवला स्कूलला सुट्टी होती. गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आहे. कुणालच्या स्कूलमध्ये गणेश चतुर्थी साजरी करणार होते. तर इथं छान आहे, कुणालच्या स्कूलमध्ये सगळे सण वगैरे साजरे करतात. कुणाल आपल्या स्कूलला गेला आहे, अर्णव घरीच होता. आणि आज मला मोदक बनवायचे होते खूप सारे, कारण फौजींच्या युनिटमध्ये पण मोदक द्यायचे होते, त्याचीच तयारी चालल्या. आपल्या घरी पण गणपती बाप्पा येणार होते, तर इथं मी अशा प्रकारे सजावट केली होती. फौजींना काही टाईम नाही, मला जशी जमल तशी सजावट केली. आणि चला तर आता दुसऱ्या दिवशीपासून हा व्हिडिओ सुरू झाला आहे. सकाळी आपला कुणाल स्कूलला गेला, माझं पण देवपूजा वगैरे झाली. आणि काल आपला हरतालिकेचा उपवास होता. सकाळी मस्त दही भात वगैरे नैवेद्य दाखवला, पूजा वगैरे काढून घेतली. मी पण थोडा दही भात खाऊन घेतला. आणि काल उपवास होता, काल जास्त काही वाटलं नाही, पण आज ना खूप असं पेकळ्यासारखं झालं आहे, जास्त काही काम पण करू वाटत ना.
तर हळूहळू होईल ठीक. आता थोडा भात वगैरे खाल्लाय आणि फौजींच्या युनिटमध्ये पण गणपती बाप्पा बसवणार आहेत, तर तिकडं मला मोदक प्रसाद म्हणून द्यायचा आहे, तर त्याचीच तयारी करते. आता सारण वगैरे बनवून ठेवीन आणि दुपारी सगळा स्वयंपाक झाला की आरामात मग मोदक वगैरे बनवायचे आहेत. आणि थोडे मोदक जास्त बनवायचे आहेत तर थोडं टाईम पण लागणार आहे. म्हटलं थोडी थोडी तयारी आत्तापासूनच केली ना तर आपल्याला इझी होईल. बाकी अजून घरात स्वयंपाक वगैरे पण सगळं बनवायचं आहे. सकाळी थोडीशी चपाती भाजी कुणाला डब्याला बनवलेली थोडीफार शिल्लक आहे. आता बघूया काय काय बनवायचं आहे. आणि खूपच ना असं थकल्यासारखं झालं आहे कालच्या उपवासामुळं की काय त्याच्यामुळंच झालं आहे. काल तर काही वाटलं नाही, छान वाटला कालचा दिवस, छान रात्री झोप पण आली. पण सकाळपासून जास्तच असं पेकाळ्यासारखं होतंय, काही कामच सुचत नाही. भरपूर अजून काम पडले, सगळीकडे पसारा पडलाय. पहिल्यांदा म्हटलं मोदकची थोडीफार तयारी करून ठेवते, हळूहळू परत करेन. संध्याकाळी 4 वाजता मोदक द्यायचे आहेत, पण तयारी आतापासूनच करायची आहे. अर्णवला थोडं साहित्य आणायला सांगितलं, नारळ तर आणले होते, गूळ मैदा वगैरे पाहिजे होता, तर अर्णवला सुट्टी आहे, अर्णव सगळं साहित्य घेऊन आलाय. चला तर आता पटपट मी सगळी तयारी करून घेते. पहिल्यांदा हे सगळं खोबरं चिरून घेते, मिक्सरला बारीक करायचं. चला तर मग लागते का मला, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता मोदक बनवायची तयारी सुरू झाली. मोदक मला फौजींच्या युनिटमध्ये पण 51 बनवून द्यायचे होते आणि आपल्या घरातल्या गणपतीला पण 21 आणि बाकी असे थोडेफार बनवायचे होते, म्हणजे 70-80 मोदक तरी बनवायचे होते आज. तर खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी. कोण माझी मैत्रीण पण इथं नाही, सगळ्या गावी गेल्या होत्या, तर मदतीला पण कोण नाही, एकटीलाच हे सगळं बनवायचं होतं. तर म्हटलं चला काही हरकत नाही, थोडं थोडं करून बनवलं ना तर दिवस म्हणजे होईल. फौजींना संध्याकाळी 4 वाजता मोदक द्यायचे होते. पहिल्यांदा मी इथं सारण वगैरे बनवून घेईन, त्याच्यानंतर मग आपला मैदा वगैरे मळून छान त्याला भिजत ठेवून थोडा वेळ घरातला सगळा स्वयंपाक आवरीन आणि मग मी बाकीचं पण सगळे मोदक वगैरे बनवून घेईन. संध्याकाळी फौजींच्या युनिटमध्ये गणपती बाप्पा येणार आहे, तर त्याच्यासाठी पण आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं. तर बघूया आता माझं कसं आवरतंय काय, कारण घरातलं सगळं आवरून मला मोदक बनवायला बसायचं आहे, तर मोदक पण भरपूर आहेत, वेळ पण लागणार. तर करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया माझं पुढलं रुटीन कसं आहे काय. अर्णव घरी असल्यामुळं थोडं थोडं आज शूट घेतलं, मी तुमच्यापर्यंत शेअर केले. व्हिडिओ थोडे लेट येत आहेत काय, कारण की आता सणाचे वगैरे दिवस आहे, थोडं कामं वगैरे होतीच. तर म्हटलं चला काही नाही, जसा टाईम भेटेल तसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. छान आता माझं खोबरं वगैरे कट करून झालं, अर्धा तास गेला मला सगळं खोबरं कट करायला.
आणि आता मी मिक्सरलाही सगळं काजू, बदाम, अक्रोड घेतले होते, ते बारीक करून घेतो. थोडे विलायची वगैरे पण टाकीन, छान वाटते विलायची टाकल्यानंतर. इथं मैदा वगैरे बनवून पण ठेवला होता. माहीत नाही पुरेल की नाही, मी सगळं अंदाजेच करत आहे, कारण पहिल्यांदाच एवढे मी मोदक बनवत आहे, त्यामुळं थोडंसं बघूया आता कसं काय. तर जर कमी पडलं तर आणखी मग कणिक मळता येईल. आणि मैदा कसा आहे, आपण त्याची चपाती पण बनवू शकत नाही, जास्त बनवून पण तो वेस्टच होईल. तर म्हटलं जसा लागेल तसा बनवूया. पहिल्यांदा मी अर्धा किलो मैदा मळून घेतला आहे, जर लागला तर आणखी बनवीन. पण सगळे मोदक आहेत ना ते आपल्या एवढ्या मैद्यामध्ये व्यवस्थित झाले होते. जास्त पण मोठे नाही, मी छोटे छोटे मोदक बनवले, त्यामुळे व्यवस्थित पुरले होते कणिक आणि सारण पण. थोडंसं आपलं खोबऱ्याचं सारण आहे ते शिल्लक राहिलं, पण कणिक वगैरे व्यवस्थित पुरली. तर खूप छान झाले होते मोदक पण आपले. आणि वेळ पण गेला. मला वाटतं मी 12 वाजता बनवायला बसले होते मोदक, 3 वाजता झाले. थोडं थोडं मध्ये ब्रेक पण घेतला, थोडं मध्ये जेवण पण केलं. अर्णव कुणाला जेवायला वाढलं, फौजी आलते घरी, फौजींना पण जेवायला वाढलं. असं करत करत थोडं टाईम पण झाले. आणि मोदक बघा अशा प्रकारे मी छान छान मोदक बनवले होते सगळेच. तर चला आता मी मोदक वगैरे बनवून घेते. फौजी आणि कुणाल आपल्या घरातले गणपती बाप्पा आणायला गेले होते आणि ते आता आले होते. तर बघा कुणाल किती आनंदात आहे, कारण कुणाल अर्णवला ना गणपती बाप्पांचा सण खूप आवडतो, कारण आपल्या घरी गणपती बाप्पा येतात तर मुलं वगैरे खूप आनंदात असतात. बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती मोरया. चला.
1, 2, 3, 4, गणपतीचा
जय जयकार.
या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आणि आपल्या घरातले गणपती बाप्पा आले, त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे दिला, घरातलं थोडीफार कामं आवरली. आणि आता आम्ही चाललो आहे फौजींच्या युनिटमध्ये, तिथं पण गणपती बाप्पा येणार आहेत. तर चला म्हटलं, फौजी म्हटले चला जाऊया. आणि आता ना मला वाटतं 4:30-5 वाजले होते. हलका हलका पाऊस येऊन गेला होता. इथं पाऊस पडला तर असं थंडगार वातावरण होतच नाही, कारण गरमी एवढी आहे ना, त्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तर एवढा काही फरक पडत नाही. चला तर आता जाऊया. फौजी आले होते आम्हाला घेऊन जाण्यासाठी. आणि फौजींच्या युनिटमधले गणपती बाप्पा पण खूप छान आहेत. चला तर मी तुम्हाला दाखवते. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.